काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्रीब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्रीब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, सद्गुरूंच्या दर्शनाचा महिमा किती अगाध व वर्णनातीत आहे हे सुज्ञ साधकांच्या ध्यानात आले असेल. या जगात हरप्रयत्नाने दुर्मिळ वस्तूंचा लाभ होऊ शकेल, पण सद्गुरू दर्शनाचा लाभ मिळणे व त्याहीपेक्षा त्यांचा पूर्णानुग्रह मिळणे परमदुर्लभ आहे. बलवत्तर पूर्वसुकृत असल्याशिवाय व परमेश्वराने नियोजित केलेली घटी उदयास आल्याशिवाय हा दिव्ययोग घडणे दुरापास्त होय. हा योग म्हणजे आपल्या अनंतानंत जन्मातील एक परिपक्व कालरूपी सुदिन होय. सद्गुरू दर्शन इतके लाभदायक आहे की त्या एका दर्शनाने व्रतवैकल्ये, उपवास, तीर्थयात्रा, जपतपानुष्ठान वगैरेंचे सर्व फल एका क्षणात लाभू शकते. याचसाठी अनंतशास्त्र्यांनी देह किती झिजविला, तपोनुष्ठान कसे केले, तीर्थयात्रा प्रसंगाने सद्गुरूचा शोध किती कसोशीने केला याचे ज्ञान साधकांना आलेले आहे. त्याचबरोबर ही गोष्ट प्रिय साधकांच्या ध्यानी आली असेल की सद्गुरुप्राप्ती हा सुलभसाध्य विषय नव्हे. सद्गुरू हे सत्शिष्यांच्या उद्धारासाठीच अवतरतात हे जरी खरे असले तरी वाटेल त्या सत्शिष्याचा वाटेल त्या सद्गुरूकडून उद्धार होऊच शकत नाही. ज्या मुमुक्षूचा उद्धार ज्या विविक्षित सद्गुरूकडून व्हावा असा दैवी संकल्प असतो त्याच सद्गुरूकडून त्या सत्शिष्याचा उद्धार होतो. वेगळ्या सत्पुरुषाकडून विविक्षित सत्शिष्याचा उद्धार होऊ न देण्यातच दैवी संकल्पाचे रहस्य साठविलेले असते असे म्हणावे लागते. अनंतशास्त्र्यांनी तीर्थयात्रा प्रसंगाने पुष्कळ सत्पुरुषांच्या गाठीभेटी घेतल्या, पण मनास शांती देणारा सद्गुरू त्यांना सापडला नाही. ज्या महात्म्याचे केवळ दर्शनाने शिष्याच्या मनाला अखंड व शाश्वत समाधान लाभते तोच खरा सद्गुरू असे शिष्याने जाणावे. आणि अशी एकदा आपल्या सद्गुरूची निश्चिती झाल्यानंतर त्या सद्गुरूबाबत ज्यांचे मन कालत्रयीही निश्चयपूर्वक बदलत नाही तोच सत्शिष्य. श्री ब्रह्मचैतन्य महाराज सद्गुरू शोधात भटकत असताना त्यांनी अनेक सत्पुरुषांना आपल्यास अनुग्रह द्यावा म्हणून विनंती केली होती, तरी प्रत्येकाने त्याचा गुरु वेगळा आहे, आपण नव्हे हे जाणून त्यास अनुग्रह दिला नाही.
पूर्वी संतश्रेष्ठ तुकाराम महाराज देहू या गावी राहत असताना त्यांची सेवा घडावी व अनुग्रह व्हावा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज गेले असता, मी तुमचा सद्गुरू नाही, तुमच्या उद्धारासाठी समर्थ रामदास स्वामींचा अवतार झालेला आहे, असे तुकाराम महाराजांनी सांगितल्याचे इतिहासप्रसिद्ध उदाहरण आहे. संतांच्या चरित्रात अशी अनेक उदाहरणे सापडतील. सामान्य मानव वस्तुस्थितीचा विचार न करता दिसेल त्यास सद्गुरू म्हणून शरण जातो. वास्तविक हा मानव आत्मोद्धाराच्या लालसेने सद्गुरूस शरण जात नसतो, तर सद्गुरू कृपेने आधीव्याधीपासून त्याचा बचाव व्हावा, संसार सुरळीत चालावा, धनप्राप्ती व्हावी, ऐश्वर्याचा लाभ व्हावा एवढ्या भावनेनेच तो शरण जात असतो. त्यात कसलाही सद्गुरू चालतो. अनंतशास्त्री साधे मानव नव्हते. त्यांना ऐहिक सुखाची अभिलाषा नव्हती. त्यांना आत्मोद्धाराची खरी तळमळ होती व त्याच्या पूर्तीसाठी सर्व प्रयत्न करून त्यांनी सद्गुरूचा शोध केला. सद्गुरू दर्शन मिळवून शांती मिळविली व त्यांच्या चरणी सर्वस्व समर्पण करून ते कृतार्थ झाले. असो. साधकहो, सद्गुरू हे मानव खरे, पण ते श्रेष्ठ असतात, परिपूर्ण मानव असतात, देवकोटीला पोहोचलेले असतात. अशा संतांचा सहवास ज्यांना लाभतो ते खरे भाग्यवंत होत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांना श्री महाराजांचा असा सहवास लाभला. ही घटना आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.